महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री, सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला काळा डाग लागलेला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल. लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे, मी म्हणत नाही, उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते. लोक म्हणतात टरबुजा आला, आम्ही म्हणत नाही, परंतु तुम्ही जर अशाच टरबुजाने जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा, हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत, ह्या फुग्यांची गॅरंटी नाही. एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका. पंढरीच्या पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी आहे. देवेंद्रजी हात जोडून सांगतो, महाराष्ट्राचं वाटोळं थांबवा. इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे, किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा. असले कलंकित लोक थांबवा, घरी बसवा, एवढीच हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.